मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे आणि गुरुवार देखील लवकरच सुरू होतील. त्यावेळेस नैवेद्य म्हणून महालक्ष्मीच्या आवडीची तांदळाची खीर कशी बनवायची तेही कुकरच्या एका शिट्टीमध्ये झटपट, ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. विशेष म्हणजे पारंपरिक पद्धतीने अजिबात साखरेचा वापर न करता ही खीर आपण बनवणार आहोत. खीर बनवण्यासाठी सर्वात आधी कुकरमध्ये साजूक तूप चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये धुवून वाळवून मिक्सरला बारीक केलेले तांदूळ घालायचे. थोडेसे तांदळाचा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये केशर मिश्रित दूध आणि साधं दूध सुद्धा घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता कुकरचं झाकण लावून कुकरची फक्त एक शिट्टी घ्यायची आणि कुकर थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचा. त्यानंतर एका कडल्यामध्ये साजूक तूप घालून ते गरम करून त्यामध्ये आवडीनुसार सुकामेवा परतून घ्यायचा. आता एका पातेल्यामध्ये बारीक चिरलेला गूळ आणि पाणी घालून व्यवस्थित गूळ विरघळेपर्यंत एकजीव करून घ्यायचा आणि हे गुळाचं पाणी आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं. कुकरची वाफ गेल्यानंतर कुकरचं झाकण उघडून व्यवस्थित पुन्हा एकदा शिजलेले तांदूळ एकजीव करून घ्यायचे आणि त्यामध्ये उरलेलं दूध घालून व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता ह्यामध्ये आपण तयार केलेलं गुळाचं पाणी घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. सोबतच तळलेले ड्रायफ्रूटसुद्धा घालायचे, वेलची पूड आणि जायफळसुद्धा किसून घालायचं. व्यवस्थित एकजीव करून इथे आपली दाटसर मलाईदार अशी तांदळाची खीर तयार आहे. मी दाखवलेल्या पद्धतीने तुम्हाला देखील नैवेद्याला अशी तांदळाची साखर न वापरता रबडीसारखी खीर बनवायची असेल तर recipe व्हिडिओ खाली एक लहानसं त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहू शकता. धन्यवाद.